कांबळीला तुम्ही भेटायला आलात, प्रकृती कशी होती, डॉक्टरांशी काय चर्चा आली, काय?
नाही, आता प्रकृती खूप चांगली आहे. ह्या आकृती हॉस्पिटलचे जे मालक आहेत, त्यांचे तीन हॉस्पिटल आहेत, ठाकूरजी ते आमचे मित्र आहेत. आमची एक संस्था आहे जी देशभरामध्ये काम करते, वानर सेना त्याचं नाव आहे. जेव्हा कुठलाही एखादा पेशंट आजारी पडतो आणि त्याला जर मदतीची गरज असेल तर त्यावेळेस ही वानर सेना पूर्ण देशातून काही जे लोक आहेत त्यांना आवाहन करते की ह्या माध्यमातून हा पेशंट आहे आणि याला पैशाची गरज आहे. आणि ती वानर सेना आवाहन केल्यानंतर महिना दोन महिन्यामध्येच खूप लोक जे मदत करायची इच्छा ज्यांची असते ती लोक मदत करतात. काही महिन्यापूर्वीच वानर सेनेचे जे प्रमुख आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालं होतं, कारण मी त्या संस्थेचा मी सुद्धा एक सदस्य आहे म्हणून काम करतोय. तर त्यांनी आवाहन केलं होतं, विनोद कांबळीच्या खात्यामध्ये काही पैसे पण ऑलरेडी जमा झाले, कारण डायरेक्ट अकाउंटमध्ये जमा करायला सांगितले होते. काही स्वयंसेवी ज्या संस्था आहे आमच्यासारखे काही लोक आहेत त्यांच्या माध्यमातून जवळजवळ वीस एक लाख रुपये आज जमा झाले. ते वीस लाख रुपये संध्याकाळी ते सगळे येणार आहेत, खास उत्तर प्रदेशवरून येणार आहेत, कारण हे वानरसेनेचे जे प्रमुख आहेत ते उत्तर प्रदेशमध्ये आहेत, तर ते येणार आहेत, ते देणार आहेत. आम्ही आज हा निर्णय घेतला कारण एकनाथ शिंदे साहेबांनी मला आज विनोद कांबळीची भेट घ्यायला इथं पाठवलं. काल मंगेश चिवटे या ठिकाणी जे आमचे वैद्यकीय पथकाचे प्रमुख आहेत ते येऊन गेले आणि एकनाथ शिंदे साहेबांनी श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून पाच लाखाची मदत पण जाहीर केली. ते पाच लाख, परत त्याच्या अकाउंटमध्ये काही पैसे जमा झाले ते एक चार पाच लाख आणि अजून एक वीस लाख, म्हणजे तीस लाख रुपयाची मदत ही विनोद कांबळीच्या पत्नीच्या नावानं ही जमा केली जाईल. अजूनही आव्हान काही आमचं जे झालेलं आहे त्या माध्यमातून जो निधी येईल तोही त्याच्या पत्नीच्या नावाने जमा केला जाईल. परंतु महत्त्वाची गोष्ट जी आहे ते फक्त ही टेम्पररी ट्रीटमेंट आहे, पर परमनंट ट्रीटमेंट जी आहे, काही जे आजार आहेत या आजाराची आता छाननी होते आणि लगेच डॉक्टरांना एक दोन दिवसात सगळी माहिती मिळेल. तर जो जे काही आजार आहे त्याचा पूर्ण उपचार करण्याची जबाबदारी आता आम्ही उचललेली आहे. म्हणजे विनोद कांबळीला ज्या ज्या वेळेस वैद्यकीय उपचाराची गरज पडेल त्यावेळेस गंगूबाई संभाजी शिंदे हे हॉस्पिटल, इंदिराबाई बाबूराव सरनाईक हे हॉस्पिटल आणि त्याचबरोबर आकृती हॉस्पिटल जे आता या ज्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, हे तीन हॉस्पिटल विनोद कांबळीच्या वैद्यकीय सेवेसाठी आयुष्यभर त्याला जी काही वैद्यकीय मदत लागेल त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आणि फ्री ऑफ चार्ज पूर्ण उपचाराचा खर्च आणि पूर्ण औषध आहे ही आमच्या ह्या तिन्ही हॉस्पिटलच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्यात येईल. डॉक्टर इंदिराबाई बाबूराव सरनाईक आणि गंगूबाई शिंदे हॉस्पिटलचे इन्चार्ज जे डॉक्टर पॉल आहेत त्यांना ही जबाबदारी दिलेली, डॉक्टर ठाकूर आहेत त्यांनीही जबाबदारी घेतलेली आहे. त्यामुळे त्या तीन हॉस्पिटलच्या माध्यमातून हा सगळं खर्च त्याचा आयुष्यभर केला जाईल. योगायोगानं आज ख्रिसमस आहे आणि विनोद कांबळीची बायको ख्रिश्चन आहे, त्यामुळे तो बायकोवर प्रचंड प्रेम करतो आणि त्याच्या बायको आज भेटायला येणार आहे म्हणून डॉक्टर ठाकूरांनी, शैलेश ठाकूरांनी एक हॉस्पिटलमध्येच एक रूम, क्रिसमस रूम आणि त्या रूममध्ये त्याला आता शिफ्ट करणार आहे, जेणेकरून केक वगैरे कापता येईल.
शैलेश
आणि ख्रिसमसच्या शुभेच्छा देताना विनोद कांबळींनी मैदानावर डबल सेंचुरी पण भरा बऱ्याच वेळा मारलेले आहेत, परंतु मी त्याला सांगितलं की आयुष्याची सेंचुरी आता तुला मारायची आहे, तुला अजून जगायचं आहे, तुझ्यासारखे विनोद कांबळी ह्या देशामध्ये अजूनही तयार करायचे क्रिकेटच्या माध्यमातून. असे विनोद कांबळी, असे सचिन तेंडुलकर ह्या देशामध्ये जर झाले तर भविष्याचं जे क्रिकेट आहे भारताचं अजून उज्ज्वल होईल.
सर, तीस वर्षाची ओळख आहे असं तुम्ही म्हटलं, अजून त्याच्या आठवणीला उजाळा मिळाला आज.
हो, मला आठवत आहे की त्र्याण्णव चौऱ्याण्णव साली त्याचं लग्न झाल्यानंतर तो लग्नाचा पहिला वाढदिवस माझ्या फार्म हाऊसवर त्यांनी येऊरला साजरा केला होता. जवळजवळ चार पाच दिवस तो येऊरला राहिला होता आणि तेव्हापासून आमची ओळख झाली. अनेक वेळा माझ्या अनेक टुर्नामेंटच्या समारोपाला किंवा ब उद्घाटनाला विनोद कांबळी हजर असायचा. बऱ्याच वेळा कौटुंबिक संबंधामध्ये संबंध असल्याकारणानं रेस्टॉरंटमध्ये माझ्या कौटुंबिक जे कार्यक्रम असायचे त्याला विनोद यायचा. त्यामुळे ह्या हे तीस वर्षाचे संबंध आम्ही जोपासले होते, परंतु काही गोष्टींची जी गरज नसताना त्यांनी त्या चुका केल्या, त्या त्याला आता भोगायला लागतात. परंतु आता त्यांनी प्रॉमिस केलं की आता मी आयुष्यात परत चूक करणार नाही. मला अनेक मैदानावर येऊन अनेक क्रिकेटपटू घडवायचे आहेत आणि त्यासाठी मला जगायचं आहे. म्हणून मी फक्त त्याला सांगितलं की डबल सेंचुरी नाही तर निदान ह्या देशासाठी तरी विनोद कांबळींनी सेंचुरी मारणं आयुष्याची गरजेचं आहे.
अ, सर, अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्मशताब्दी आहे, आजचा दिवस मोठा दिवस आहे, कसं बघतात या?
तर अटल बिहारी वाजपेयी तर आमच्या सगळ्यांचे आयडॉल होते. आजही अटल बिहारींचं भाषण आणि त्यांच्या भाषणाच्या सीडीज अनेक आम्ही ऐकतो आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त अटल बिहारीचा त्यांचा वारसा जो आहे जपलेला आहे भारतीय जनता पक्षानं, त्याची दखल घेत आम्ही भविष्यामध्ये मार्गक्रमण त्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्याचा प्रयत्न करतो. मी मना मनापासून असे महान नेतृत्व ह्या देशाला लाभलेले आहे, त्याचं खरोखर जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच.
तर चर्चा सुरू आहे फ्लॅट आणि अ, अ, बंगल्यावरनं मंत्री संदर्भात काय एकंदर नाराजी आहे का, धुसफूस आहे का?
बंगले आणि दालना वाटपावरून तुम्ही देखील नाराज आहात का?
मी कालच ह्या संदर्भात बोललो होतो. नाराजीचं काहीतरी कारण तर असायला हवं. पहिलं म्हणजे बघा, सर्वसामान्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एकनाथ शिंदे साहेबांनी आज ह्या राज्याचा कॅबिनेट मंत्री बनवला. कॅबिनेट मंत्री बनवल्यानंतर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ह्या मंत्रिमंडळामध्ये चौथ्या माळ्यावर तीन तीन दालनं मला मिळाली. त्या दालनाचा काल मी ताबाही घेतला आणि त्या ठिकाणी पत्रकार परिषद आणि बैठकही घेतली सगळ्या अधिकाऱ्यांची. त्यामुळे हे महत्त्वाच्या सगळ्या गोष्टी मिळाल्यानंतर मला असं वाटतं की नाराजीचं काही कारण असायला नको आणि अशा गोष्टींवरनं नाराजी न बाळगता जी जबाबदारी पक्षानं तुमच्यावर दिलेली आहे, राज्याची अति महत्त्वाची जबाबदारी जी परिवहन खात्याची ती माझ्यावर दिलेली आहे, त्यामुळे नाराजीचं वगैरे काही कारण न, उलट मी आनंदी आहे. मी तर असं म्हणेल की मला तीन तीन दालनं दिले, त्याच्यापैकी एखादं दालन जर अजून दुसऱ्या कोणाला हवं असेल तर त्याच्या माझी त्यालाही तयारी आहे.
सर, लाडक्या बहिणीच्या खात्यात आता पुन्हा पैसे येणार आहे. पाहायला गेलं तर आता वित्त खात्याने देखील सुरुवात झालेली आहे.
सुरुवात झालेली आहे, कालपासून सुरुवात झालेली आहे, पहिला हप्ता चालू झालेला आहे आणि पुढल्या ह्या डिसेंबर एंडपर्यंत बरेच काही हप्ते हे लाडक्या बहिणींना मिळेल. ज्या बहिणींच्या आशीर्वादानं हे सरकार आलेलं आहे, महायुतीचं एवढं दोनशे सदतीस आमदारांचा पाठबळ ह्या लाडक्या बहिणींना जर आम्हाला दिलं असेल तर लाडक्या बहिणींना हे सरकार नाराज कधीही करणार नाही. किंबहुना आमच्या माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी देवे आता देवेंद्र फडणवीसांनी अजितदादांनी कबूल केल्याप्रमाणे त्यांच्या रकमेमध्ये वाढ करण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू.
सर, लाडके भावांना दारोडे करू नका असं संजय राऊत म्हणतात, का तर वित्त आता महसूलमध्ये जे आहेत ते परवाने वाढणार आहे, त्यामुळे महसूल देखील वाढणार आहे.
नाही, त्या बाबतीत मला काय कल्पना नाही आहे ते काय म्हणाले याचं, पण चांगले दिवस आहेत, महायुतीचं सरकार चांगलं काम करत आहे, लाडक्या बहिणी खुश आहेत, हे राज्य अतिशय गतिमानतेनं पुढे नेण्याचा प्रयत्न जर हे सरकार करत असेल तर रोजच्या रोज काहीतरी वाईट बोलायलाच पाहिजे असं काही नाही. चांगलंही कधीतरी संजय राऊतांच्या तोंडून ऐकायची सवय आम्हाला पण व्हायला हवी.
सर, बी एस टी आणि एस टी महामंडळामध्ये काय कशा प्रकारचा आता बदल होणार आहे? पाहायला गेलं तर आता नवीन बदल तुम्ही घडवणार आहे असं करता बेंगलोरच्या बेंगलोर बेंगलोर बेंगलोरच्या धर्तीवरती.
नवीन तर भरपूर बदल घडवायचे आहेत. त्या ती तीन दिवसापूर्वी मी ठाण्याच्या एस टी आगाराची पाहणी केली होती, कारण घरापासून स्वच्छतेला सुरुवात करावी असं मला होतं. स्वर्गीय शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं स्वच्छता मोहीम एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्यकाळामध्ये चालू केली होती, ती स्वच्छता मोहीम थंडावलेली असं मला चित्र दिसलं. आता मी कुठल्या अधिकाऱ्यांना सांगून जाणार नाही, आता मी उद्या तीन बस आगारांच्या भेटी घेणार आहेत, परंतु अद्यापर्यंत कुठल्याही अधिकाऱ्यांना सांगितलं नाही. त्यामुळे आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील आमच्या त्या सगळ्या बस आगार प्रमुखांना कळलं पाहिजे की हे परिवहन मंत्री कुठल्या आगारात देणार आहे, कारण आपण जर अधिकाऱ्यांना आधी सांगितलं आणि आगाराची पाहणी करायला गेलो तर ते आपण जाईपर्यंत एकदम मस्त स्वच्छ टापटीप प्रशांत गृहामध्ये पाणी, गरम पाणी, थंड पाणी सगळं मिळतं. मंत्री गेल्यानंतर परत एरे माझ्या मागल्या, त्यामुळे न सांगता त्या ठिकाणी घेणार आणि प्रत्येकाची जर चांगलं सुविधा जर सर्वसामान्य प्रवाशांना किंवा एस टी कामगारांना नसेल तर त्यांची खरडपट्टी काढणार. मी आता शहरी भागातून सुरुवात करतोय, पण ग्रामीण भागापर्यंत सुद्धा सगळ्या बस आगाराची पाहणी मी करणार आहे.
सर, बेंगलोरच्या धर्तीवर बेंगलोरच्या धर्तीवरती कशा प्रकारचा प्रोजेक्ट इकडे आणणार आहेत?
बघा, पूर्ण पाश्चात्य देशामध्ये युरोप असू द्या, अमेरिका असू द्या, रोपवेला फार प्राधान्य दिलेलं आहे, कारण सगळी वाहतूक ही रस्त्यावर आलेली आहे आणि रस्त्यावरच्या वाहतुकीमुळे वाहतूक कोंडी फार मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे आणि एम एम आर क्षेत्रामध्ये तर जास्त मोठ्या प्रमाणात होते. बँगलोरला मला जी माहिती मिळाली त्यामुळे प्रवासी वाहतूक ही रोपवेच्या माध्यमातून म्हणजे केबल कारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. ते प्रोजेक्ट कसं आहे ते मी बघायला सांगितलं माझ्या अधिकाऱ्यांना आणि जर ते होत असेल तर एम एम आर क्षेत्रामध्ये प्राथमिक स्तरावर आणि मुंबई ठाण्याच्या ह्या आपल्या जास्त गजबजलेल्या शहरांमध्ये का केबल कारच्या माध्यमातून आपण वाहतूक करू शकतो का याची पाहणी करणार आहे. सात तारखेला गडकरी साहेबांकडे एक बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. तर मी माझ्या अधिकाऱ्यांना सांगितलं आहे की सहा तारखेलाच आपण दिल्लीला जाऊ, गडकरी साहेबांना भेटू आणि केबल कारचा जो प्रोजेक्ट आहे हा प्रोजेक्ट त्यांच्यासमोर देऊ, जेणेकरून सेंट्रल गव्हर्नमेंटचा फंड आणि त्याची मान्यता मिळेल आणि परिवहन सेवेच्या माध्यमातून ती केबल कारसुद्धा प्रवासी सेवेसाठी कशी लवकरात लवकर आणता येईल त्यासाठी प्रयत्न करू. एक गोष्ट मात्र नक्की की केबल कारची वाहतूक म्हणजे प्रवा हवाई वाहतूक हे माझं स्वप्न आहे, ते साकार करण्यासाठी, कारण ही भविष्याची आणि काळाची गरज आहे, त्यासाठी मी प्रयत्न पूर्णपणे प्रयत्न करणार आहे.
लाडकी बहीणचं नवीन जे नोंदणी आहे त्यासाठी अनेक
चला ते आदिती तटकरे, चला आपण खाली जाऊ ना.
चला चला
एक मिनिट, एक हिंदी एन I साठी एक हिंदी एन I साठी एकच एक सर जो है आप सर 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 एक मिनट सर, विनोद कांबली जी की भेंट ली गई है, क्या कहेंगे? विनोद कांबली जी की भेंट ली है।
सर, हिंदी में बताइए, जो अभी विनोद कांबली जी देखने आए हैं.
ऑफिस में बैठ के नहीं बोलता, ऑफिस में बैठ के ले लो ना, अच्छा है.
भारत के धुआंधार खिलाड़ी विनोद कांबली आज हमारे ये जो आकृति हॉस्पिटल है वहाँ पे एडमिट हो गए. हमारे मित्र ये हॉस्पिटल के जो मालिक है डॉक्टर शैलेंद्र पाड ठाकुर, इनके मार्गदर्शन में उनकी ट्रीटमेंट चल रही है. और हमने, मेरे तो तीस साल पुराने वो दोस्त है एकनाथ शिंदे जी, जो हमारे राज्य के शिवसेना के पार्टी प्रमुख है और हमारे उप मुख्यमंत्री है, उन्होंने मुझे यहाँ पे उनको मिलने भेजा है. पाँच लाख रुपए की मदद जो है श्रीकांत शिंदे फाउंडेशन के माध्यम से कल ही घोषित की गई है. हमारी जो वानर सेना है, जो उत्तर प्रदेश के बहुत बड़े बड़े अधिकारी उनमें है, हमारे विक्रम भाई से लेके हमारे शैलेश जी वगैरह उसमें सदस्य है, मैं भी खुद उसका सदस्य हूँ. उन्होंने भी बहुत सारा निधि जमा कर दिए है, उनके पर्सनल अकाउंट में पैसे डाल दिए गए. बीस लाख रुपए का जो चेक है वो आज वो शाम को उनको दे रहे हैं. तो ये सभी जो पैसे हैं वो विनोद कांबली की जो पत्नी है उनके नाम पे बैंक में डाला जाएगा. और साथ में हमने ये तय किया है कि गंगूबाई शिंदे अस्पताल, इंदिराबाई बाबूराव सरनाईक अस्पताल और आकृति अस्पताल के माध्यम से विनोद कांबली का भविष्य का जो भी मेडिकल का खर्चा होगा वो पूरा का पूरा ये तीन हॉस्पिटल मिलके हम लोग करेंगे, ताकि भविष्य में विनोद कांबली को कुछ भी ज़रूरत नहीं पड़ेगी, मेडिकल फैसिलिटी सभी मुफ्त में उसको मिलेगी. हमने उनसे क्रिसमस की शुभकामनाएं तो दी है, मगर क्योंकि उनकी पत्नी भी क्रिश्चियन है, इसलिए एक अच्छा रूम भी क्रिसमस के लिए हमने बनाया ताकि वो सांता क्लॉज भी आने वाला है उत्तर प्रदेश से, हाँ, दो दो सांता क्लॉज है, हाँ, तो उनको वहाँ पे हमने ऐसी चीज़ें यहाँ पे उपलब्ध करके दी कि ताकि जल्दी वो तैयार हो जाए, मैदान में खेलने लायक हो। और हमने उनको कहा कि मैदान में आपने डबल सेंचुरी मारी है, मगर ज़िंदगी की सेंचुरी यहाँ पे आपको पूरी करनी है और उसके लिए बहुत सारे विनोद कांबली क्रिकेटर आपको तैयार करने हैं, इसके लिए जल्दी से जल्दी अस्पताल से आप बाहर आओ। तो ये शुभकामनाएं देने के लिए मैं क्रिसमस के दिन उनको आया और बहुत ही अच्छी उनकी परिस्थिति आज है।
Thank you sir.
Thank you so much.
अरे क्या बोलते हैं परेश भाई, अभिनंदन. एक मिनिट आगे जरा, जिम बंद है क्या? माझा मित्र आला ना. काय शर्ट आहे तुझा, पूर्ण लाल परी आहे.
समोर या, समोर या दादा, समोर या. असे
नाही, कसं कसं
अर्धे थोडं स्प्रेड व्हा ना.
ते कसे उभे आहेत ते बघा, थोडं मागे ना.
मागे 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 मागे.
अरे फोटो तर काढू द्या आम्हाला, महत्वाचा फोटो आहे.
मागे.